नमस्कार. सातपुड्यातील देवगोई घाट परिसरात स्कूल बस दरीत कोसळली. काठी परिसरातील एका विद्यार्थ्याचा मृत्यू. देवगोई घाट परिसरात स्कूल बसचा भीषण अपघात झाला. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी स्कूल बस थेट शंभर ते दीडशे फूट खोल दरीत कोसळल्याने एका शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अपघातग्रस्त स्कूल बसमध्ये अंदाजे वीस ते तीस विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मोलगी गावाहून अक्कलकुव्याच्या दिशेने विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना अमलीबारी घाट परिसरात हा अपघात झाला. शंभर ते दीड दीडशे फूट खोल दरीत बस कोसळल्यामुळे बस चक्काचूर झाली. जखमींना तातडीने अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मुलगीहून अक्कलकुवा जात असताना हा अपघात घडला. अमलीबारी परिसरात वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस शंभर ते दीडशे फूट खोल दरीत कोसळली. या अपघातात एका विद्यार्थ्याचा दबून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याच ठिकाणी प्रशासन अत्यंत तातडीने पोहोचले असून विद्यार्थ्यांना काढण्याचे काम सुरू आहे. अनेक विद्यार्थ्यांना काढून अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचे दिसून येत आहे. मृत विद्यार्थ्यांचा आकडा वाढण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. सुट्ट्या संपल्या असल्याने संबंधित विद्यार्थ्यांना मोलगी परिसरातून अक्कलकुवा येथील घेऊन येत असताना हा अपघात घडला. संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांना याबाबत कोणतीही कल्पना नसल्याची देखील बाब समोर आली आहे. काठी या परिसरातील एका विद्यार्थ्याचा दबून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.